विनेश फोगट प्रकरणी निर्णय लांबणीवर, ऑलिम्पिक संपल्यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचा निर्णय. ठाण्यात शिवबाठा मनसेत राडा, उद्धव यांच्या गाडीवर शेण फेकले, मनसैनिक थेट उद्धव यांच्या कार्यक्रमात घुसले. सत्तेत येताच ठाण्याची वसुली टोळी तुरुंगात, शिवसंकल्प मेळाव्यात उद्धव यांची भविष्यवाणी. महाराष्ट्राची जबाबदारी उद्धव यांनी घ्यावी, संजय राऊत यांची जाहीर विनंती. महाजन मुंडेंना पाडणार, मनोज जरांगेंची भीमगर्जना. नाव जरांगेंचं, राजकारण उद्धव पवारांचं, राज ठाकरे यांचा उद्धव पवारांवर हल्लाबोल. आरक्षण द्या पण आर्थिक निकषावर, आरक्षणाला विरोध नाहीच, राज यांची भूमिका. राज यांना वंचितांचं दुःख काय कळणार, रासप आमदार जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. आंदोलन मराठ्यांसाठी, फायदा मुसलमानांना, जरांगे आधुनिक मोहम्मद अली जिना, भाजपा आमदार नितेश राणेंचा हल्लाबोल. भाजपा नेत्यांच्या अटकेसाठी महाविकास आघाडीचे षडयंत्र, माझ्या अटकेसाठी अनेक षडयंत्र, फडणवीसांचा दावा. पुण्यातल्या हॉटेलला दहशतवाद्यांचा धोका, Pune पोलीस आयुक्तांनी व्यक्त केली भीती. कल्याणी नगरातील नामांकित हॉटेलला पोलिसांचं पत्र. वायनाड पूरग्रस्तांचे पंतप्रधान मोदींकडून सांत्वन, रुग्णालयात जात केली जखमींची विचारपूस, पूरग्रस्त भागाचीही पंतप्रधान मोदींनी केली पाहणी.